ही मिरवणूक बुधवारी रात्री आमच्या दारातून गेलेली आहे. तर दरवर्षी ही दारातून जाते आणि 7 घोड्याचा रथ आहे. त्या रथामध्ये महालक्ष्मीची मूर्ती आहे. तर खूप छान सुंदर मूर्ती आहे आणि बघू शकता तर ढोल ताशे असे एकदम मोठे उत्सवासारखे अशी मिरवणूक असते. दरवर्षी जाते. हे माहिती नाही हे कुठे मिरवणूक घेऊन जातात, मला माहिती नाही आहे, पण इतकी सुंदर दिसते ना आणि छान इतके लोक सहभागी झाले होते आणि अशी ढोल ताशे एकदम असं इतकं जल्लोष होता ना, खरंच हे बघून एवढं मनाला प्रसन्न वाटलं. आणि तुम्ही पण हे महालक्ष्मीचं दर्शन घ्या आणि खरंच खूप छान होतं आणि बघायला पण खूप सुंदर वाटत होतं हे. नमस्कार सगळ्यांना, Shree Swami Samarth. तर आज आहे गुरुवार, तर ह्या महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर मी इथे रांगोळी काढत आहे आणि सकाळी सकाळी आपल्या दारामध्ये छान हळदीचं लेपन आणि छान रांगोळी काढायला पाहिजे. आपलं दार सुशोभित दिसलं पाहिजे, कारण सकाळी सकाळी आपली महालक्ष्मीचं आगमन होतं. तर बघू शकता इथे समोरच आपले स्वामी आहेत. स्वामी तर पाठीशी पण आहेत माझ्या, तर माझ्या घराच्या समोर पण स्वामी आहेत. खरंच मी ह्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर लागली पूजेला. तर इथे माझी सकाळची पूजा म्हणजे स्वामींची. आज गुरुवार म्हटलं की थोडंसं जास्तच उत्साह असतो, कारण स्वामीचे अभिषेक तर व्हायलाच पाहिजे. जर गुरुवारी मी अभिषेक करत असते हे तर तुम्हाला माहिती आहे, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करत असते. तर ते श्री स्वामी समर्थाचा अभिषेक चालू आहे. आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर नक्की अभिषेक करा. खरंच दर गुरुवारी आपण आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेणं खूप गरजेचं आहे. तर इथे स्वामी समर्थाचा अभिषेक करता करता आपल्याला Shree Swami Samarth Shree Swami Samarth म्हणायचं आहे. Shree Swami Samarth maharaj हे अक्कलकोट महाराजांचे म्हणजे श्री दत्ता अवतार आहेत. त्यांना दत्ता अवतारात मानलं जातं. असंख्य लोक आज स्वामीची आराधना करतात. त्यांना कायम वाटलं की आपल्या कुटुंबावर स्वामीचा कृपा आशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आले तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा दिलासा दिला जातो आणि त्यामुळे स्वतः स्वामी आपल्या पाठराखण करत आहेत. तर हे खरंच आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं जर कुणी दिलासा दिला ना तर आपलं खरंच खूप मनाला आधार वाटतो आणि हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचा बळ देतो. अशक्य ही शक्य करतील रे स्वामी, अशी स्वामी भक्ताची श्रद्धा आहे. स्वामीचे विचार खरंच तुमचे जीवन बदलून टाकते.
ज्या घरामध्ये swami vichar असतात ना आणि ज्या जी स्वामीची कृपा दृष्टी आपल्या ज्या घरावर असते त्या घरावर कसली संकट दूर संकट येत नाही आणि आपल्या घरामध्ये नेहमी आपली लक्ष्मी टिकून राहते. तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहतात. तर स्वामी समर्थाचे विचार तुम्ही जर वाचले तर तुम्ही जीवन खरंच बदलून जाते. माणसाचे जीवन बदलणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे स्वामी समर्थाचे विचार अत्यंत प्रेरणादायी आहेत. स्वामी समर्थाचे विचार आचरणात आणल्याने आयुष्यातील सर्व समस्याचे निराकरण होते. स्वामींनी केलेले उपदेश आयुष्यात जर आचरणात आणले तर संसार नक्कीच सुखाचा होईल आणि संसाराचा पाया हा विश्वासावर असतो. म्हणून स्वामी म्हणतात की समाधानी राहा, सुखी व्हाल, भक्ती करा, मुक्ती मिळेल, ध्यान करा, ज्ञान मिळेल, प्रार्थना करा, प्रगती होईल. हे जर स्वामी समर्थ असे नेहमी सांगतात तर ते आपण आचरणात आणून रोजच्या गुरुवारी आपण अशी छान पूजा करा. जे कोणी स्वामी भक्त आहेत तर त्यांनी अभिषेक करा प्रत्येक गुरुवारी. मठात जाऊन दर्शन घ्या. मठात आपल्याला आरती असते तर त्या आरतीला थांबा, कारण मठामध्ये सकाळी पहाटे काकड आरती असते किंवा रात्री पण आरती असते, तर त्या आरतीला जाऊन थांबा. खरंच खूप छान वाटतं. जेवढं शक्य होईल ना तर स्वामीच्या मठामध्ये तुम्ही नामस्मरण करा, ध्यान करा, तिथे जाऊन पठण करा स्वामीचे, तर खरंच खूप छान वाटतं. आणि बघा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही आपल्याला मेहनत तर करायची आहे, तर मेहनतीची आणि आपली साथ जर असेल तर देवांची, तर ईश्वरांची, तर खरंच आपलं खरंच जीवन खरंच आपलं सुंदर होईल.
रे जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती कर्पूर वलिया रे. अगाध महिमा सब जननाचा, वरुणाया मती देया रे. घालीन लोटांगण वंदीन चरण, गळे मी पाहिन रूपे तुझे, प्रेम आलिंगन आनंदे पूजन, भावे ओवाळी गणपते नमः. त्वमेव माता पिता तमेव, त्वमेव बंधु सखा तमेव, त्वमेव विद्या द्रविणं तमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्धिर्वा धातुबुद्धि स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणीय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे. सदा सर्वदा योग तुझा बळावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुना समर्थ. Shree Swami Samarth, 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 Shri Swami.
तर इथे माझ्या मनाला प्रसन्न करणारी पूजा झालेली आहे. खरंच खूप छान वाटतं. आता तुळशीला पाणी घालायचं आहे. आपल्याला दर गुरुवारी तुळशीला पण स्वच्छ पाणी आणि कच्चं दूध व्हायचं आहे, कारण तुळशी माता हे महालक्ष्मीचं रूप आहे आणि त्याला पण आपण पूजा करायची आहे. देवीला फूल व्हायचं आहे आणि दूध घालायचं आहे. तर आपल्याला दर गुरुवारी आपल्याला हळदीचं पाणीही घालू शकता. हळदीचे पाणी घातल्याने आपली तुळस खूप छान वाढते. तुम्ही नक्की करा, बघा खूप सुंदर हिरवीगार तुळस येते. तर त्यामुळे आपल्याला नेहमी तुळशीचा हळदीचं पण पाणी घाला, कारण छान जास्त पण पाणी घालू नका, फक्त माती ओली होईपर्यंतच पाणी घाला. जास्त पण पाणी घातलं ना तर ती तुळस जास्त चांगली येत नाही आणि त्यामुळे म्हणजे रोपटं आपलं जी वाढ असते त्या तुळशीची तर तशी येत नाही. त्यामुळे फक्त मग त्याची माती ओली होईल एवढंच पाणी घाला. तर तुम्ही पण दर्शन घ्या, किती सुंदर तुळस आली आणि मंजुळा पण आली आहे.
सेवा झालेली आहे. तर तुम्हाला समजेल Shree Swami Samarth.
तर इथे माझे असे छान प्रकारे पूजा झालेली आहे. तर आता मी इथे श्री स्वामी चरित्र सारामृतचा अध्याय वाचायला घेते, कारण नित्यसेवेमध्ये ह्याचे 3-3 अध्याय घ्यायचे असतात रोज आणि नित्यसेवेमध्ये आपल्याला ही एक पुस्तक असायला पाहिजे. तर नवीन स्वामी भक्त असेल तर त्यांच्यासाठी ही माहिती आहे, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगत असते, कारण हे सारामृत हे खरंच खूप चांगलं आहे, जेणेकरून माझं आयुष्य ह्या सारामृत वाचल्यानेच माझं आयुष्य खरंच बदललं आहे. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना Shree Swami Samarth.